तर इतक्या जणी होत्या म्हणून.
ते त्याच्यात नादातच लेकर.
ते ठेवायला लागला.
काहून?
अरे खुर्ची वणी.
पुढची वणी होय.
साडू साडू बसलेले आहेत आणि साडूची सेवा ह्या का आम्ही करीत आहे.
अरे हो बाबा, लय खास सेवा केली, धन्यवाद.
साहेबाला धन्यवाद. इकडे एक लेग पीस इकडे मोठ्या
दाजीला हा.
पुढच्या वर्षी तर नाही, लगेच आता पाडव्याच्या अगोदर.
पाडव्याच्या अगोदर काय आता?
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सकाळी लवकर रविवारची सुट्टी होती आणि छान असं आंघोळ वगैरे करून, डोकं वगैरे धुवून आम्हाला जायचं आहे कुठे, तर शौर्या व्हिडिओ काढत होती, म्हणत होती मम्मी लवकर आवरा फास्ट, कारण की शौर्याला तर संडे म्हटलं की कुठेतरी फिरायला जावं वाटतं. आणि तिथं आज जिथं जाणार ते तर मस्त माझं माहेर, म्हणजेच ज्ञानू मामा, मी, सोनी मामी, शौर्या, आर्या आणि आमचा आर्यन, एवढे जण आम्ही जात होतो माझ्या माहेरी म्हणजेच कोल्ह्याला शेतामध्ये हुरडा पार्टीसाठी. आणि तिथे कोण कोण येणार एवढे तर म्हणजे मस्त खुश होते बच्चे कंपनी, कारण की तिथे जाऊन मस्त फुल एन्जॉय करणार होते, धमाल करणार होते. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसून पाहून पहा कसं मस्त वाटते. आणि सोनी मामी पण येत होती, तो ज्ञानमामा पण खुश होता. आणि आम्ही खूप दिवसाच्या नंतर शेतामध्ये जात होतो, तर त्याच्यामुळं शेतामध्ये जाण्याचं आणि जसं लहानपणी शेतामध्ये जायचो दर शनिवार रविवार मस्तपैकी बोरं वाळकं चिंचा टहाळ हुरडा पार्टी करताना पण मजा, आणि एरवी पण संडे असला की मस्त जायचो. तर आज पण त्याच जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी परत एकदा शेतामध्ये गेलो आणि जाता जाता शिवानीला पण घेऊन गेलो. आणि ऊन एवढं होतं की गाडीतून उतरलो तर रेल्वे स्टेशनच्या बाजूला आमचं शेत आहे, तर तिथं गाडी लावली मोठी आणि तिथून निघालो. तर ऊन असल्यामुळे मस्त स्कार्फ डोक्यावर घेऊन जात होतो. तर तिथं पोचल्याच्या नंतर पहा किती मस्तपैकी आपलं शेत आणि पहा ज्ञानूमामाची म्हैस मस्त त्या म्हशीला पाणी मारायला, म्हणजे म्हशीला धूत होता. आणि आता आर्या आणि शौर्या पण शेतामध्ये आल्यामुळे खूप एन्जॉय करत होत्या आणि त्यांना शेतामध्ये यायला आणि मस्त फिरण्यासाठी भारी वाटतं. आणि पहा, आखाड्यावर किती मस्त अशी तयारी झालेली, छान मंडप वगैरे. आणि तिकून आम्ही पोहोचल्याच्या नंतर सुनदिदी आणि ऋतुराज पण आला. म्हणजे आज बरेचसे पाहुणे मंडळी पण येणार होते हुरडा पार्टीसाठी. शारदा भाभी पण आलेल्या आणि इकडं गौरी भाभी पण. गेल्या गेल्या मस्तपैकी आम्ही टहाळ खायला लागलो. इकडे सोनी, त्याच्यानंतर काकी आणि अर्चना भाभी. तर काकी म्हणल्या, इथं का बसल्यात, ते मंडप कशाला टाकलाय, फुगडी खेळायला का? आता तसं म्हणल्यावर काय, सगळ्याच महिला मंडळ बसलं की बाबा. आणि टहाळ खातं का चरतंय काय कळच न, एवढा मोठा टहाळ सर्वांनी खाल्ला. आणि त्याच्यानंतर ज्ञानोमामांनी पहा हुळा म्हणजेच टहाळाचा जे वाळलेला असतो तर तो मस्त छान भाजला. तोपर्यंत आम्ही हिरव्या टहाळावर सर्वजणी तुटून पडलोत आणि मस्त पोटभर असा हिरवा टहाळ खाल्ला. त्याच्यानंतर थोडीशी भूक होती, ते पण कडकड असे फोडून खायचे असे आपले हे हरभरे, आणि ते भाजल्याच्यानंतर ते खाल्ले. आणि पहा शिवानी, आरोही, आपला आर्यन, शताक्षी, शौर्या इकडं खिचडी आणि मुरकुल खाण्यात व्यस्त होते. आणि इकडं बच्चे कंपनी तर काय पाहायचं कामच नाही. आणि ज्या त्या महिला मंडळ आपले आपले फोटो सेशन काढणं आणि मस्त छान अशा तयार होऊन आल्या हुरडा पार्टीसाठी. काम वगैरे तर असतंच. आणि सर्वांनी पहा लगेच कॅमेरा फिरला की आमच्या काकीने पदर घेतला. तुम्हाला म्हटलं माझी काकी पण आहे आणि ही माझी चुलती पण आहे. आणि पहिल्या म्हणजे हीच पिढी राहील जी पदर घेती. आता आमची पिढी तर घेत नाही, कधी कधी घेती. आणि इकडं पहा गोपाळ नाना, ज्ञानूमामा आणि ऋतुराज तिकून त्यांनी हुरडा म्हणजेच गव्हाचा हुरडा घेऊन आले. आणि नाना म्हणतं इथं, अरे बाबा हे किती वेळ झाला इथं भाजून ठेवला आणि तुम्ही कोणी खायलाच येईना तर कशाला भाजला हे? म्हणलं खाण्यासाठीच भाजला आहे. आणि तुम्हाला असं वाटेल ते मी काय कोणाला मारण्यासाठी घेतलं का? नाही, तिथं जे हे होतं खाली टाळा भाजलेला होता, त्यात थोडा विस्तू होता, तर ते साईडनी करत होते. आणि ते म्हणे इथं पण हे घ्यायली म्हणे लाठी, आणि पोलीस स्टेशनला बी यांची लाठी असते असं म्हणून मला हसत होत्या भाभी. मी म्हणलं ती लाठी नाही हे, म्हणलं हे दंडे आहे एवढा मोठा म्हटलं. आणि ते ते भाजताना हे करण्यासाठी होता. आणि पहा सर्वजण तुटून पडल्या मस्तपैकी. याच्यावर पण शिवानी, आर्या दिदी, इकडे ज्ञानूमामा, आर्यन, काकी सर्वांनी हुळा, ह्याला आमच्याकडं हुळा म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांनी हुळा खाल्ला. आणि हुळा खाल्ल्याच्या नंतर आता सर्व महिला मंडळ फोटो सेशनसाठी लागलं. इकडं बघा, सोनी मामी फोटो घ्यायली आणि सर्वांनी. आणि हे बच्चे कंपनी यांचं काय तिसरंच चालू होतं काय तर बॉल फेकाफेकी. आणि यांच्या टीम होत्या मुलाची आणि मुलींची. त्यांच्या टीममध्ये पहा, इकडं आर्यन आणि इकडं अनुष्का, शौर्या एकमेकी मस्त बॉल फेकायचे. आणि आर्यननी धरलं शौर्याला. शौर्याला आता दम आला, पण काय बॉल सोडत नव्हती. आणि तिने काय केलं शेवटी, बॉल देत नाही म्हणली, माझाच बॉल आहे जा. आणि मग मस्त गोविंददादानी आणि ज्ञानोभैयानी हुडा छान असा तयार केला. आणि गव्हाचा हुडा खायला गरम गरम जी मजा येते ती काय सांगावं. मग काय सर्व बच्चे कंपनी पण आले आणि हे कसं खात असते असं म्हणत होते. काही जण खाण्याचा आनंद घेत होते आणि छान सर्व लेकरांनी खाल्लं आणि भारी वाटलं. त्याच्यानंतर फोटो सेशन झालं. पल्लवी भाभी पण आल्या, उशिरा आल्या पण आल्या. आणि सर्व बच्चे कंपनीने पहा, शौर्यांनी पण हुरडा खायचा आनंद घेतला. आणि आजचा दिवस आमचा कसा गेला ते आम्हाला कळलंच नाही, कारण की एवढ्या म्हणजे एवढं महिला मंडळ, एवढे बच्चे कंपनी, बोलण्यामध्ये हसी मजाक आणि एवढे मोठे गोविंदादाच्या शेतामध्ये छान असे खरबूज, त्याच्यानंतर आपलं गाजर, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, म्हणजे सर्वच आहे माळवं. आणि खाण्यासाठी पण इकडं पण छान मोसंबी, संत्रा असं पण आहे ज्ञानूमामाच्या शेतामध्ये. आणि असं मिळून आमच्या शेतामध्ये मस्त मैफिल झाली ती हुरडा पार्टीची. आणि ही माझी मानवतची मावशी आणि मावशी पण म्हणजे काकी, मावशी. आणि आत्ता वाट पाहत होतो माझ्या आईची, कारण की आईचा हाताला परत थोडं फ्रॅक्चर झालं, त्याच्यामुळं आईला यायला थोडा उशीर झाला. आणि लगेचच पहा महिला मंडळ इथं हुरडा पार्टीसाठी बसलं आणि छान मुरकूल, चिवडा, त्याच्यानंतर गाजर म्हणलं ते खरबूज. आणि इकडं पहा सोनी मामीचं शौर्याचं फोटो काढणं चालू होतं. हे पहा आई पण आल्या आणि मग हुरडा खाणं झाल्याच्यानंतर सर्वांनी आम्ही जेवण केले आणि मस्त डब्बा पार्टी झाली इथं. सर्व प्रकार, 2-3 प्रकारच्या खिचड्याई, भाजी, पोळी, धपाटे, चटणी अशा म्हणून म्हणजे जेवणाची वेगळीच मजा शेतामध्ये जेवायचं म्हणल्याच्यानंतर डब्बा पार्टी आणि सर्वजणी गप्पा गोष्टी करत जेवण कसं मस्त जातं.
आणि लेकरं पण पहा, आरोही, आर्या आणि सेजल या तिघी मस्त एन्जॉय करत होत्या. त्याच्यानंतर काय, साहेब आले आमचे. साहेब आल्याच्यानंतर शौर्याला तर अजून खुशी मावनं आणि त्यांनी बॅडमिंटन पण घेऊन आलती घरून. तर पप्पा माझ्यासोबत खेळानं. एवढं ऊन लागत होतं, पण त्या उन्हामध्ये पण खेळण्याचा भारी उल्हास आणि लेकरांना खेळताना पाहून जी आईवडिलाला आनंद खुशी होती ते कोणी शब्दात सांगू शकत नाही. असे काही लोक असतात की तुम्हाला मुलीच आहेत का म्हणणारे, पण आम्हाला मुली आहेत का मुलं आहेत, तुमचा हा प्रश्न चुकीचा आहे. कारण की भेदभाव करणं बंद करा. मुलगा किंवा मुलगी जेही असेल तर ते आमचंच आहे. तर असं बोलताना थोडा विचार करून बोला. आणि हे पहा, आईला नंतर ऋतुराज घेऊन आला आणि आईचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तर परत ते साहेब, त्याच्यानंतर राजूभाऊ विचारत होते कशी मावशी तब्येत वगैरे. आणि मग आई हाताला झाकून घेत होत्या, म्हणे हं ही दाखवायली बघा आता व्हिडिओमध्ये म्हणे हात माझा. मग मावशी बघा ह्या बहिणी बहिणी, मावशी म्हणे अगं म्हणे ते ज्याचं त्यालाच माहिती आहे दुखणं वगैरे, असं बहिणीच्या मया एकमेकीच्या. आणि त्या दोघीजणी गप्पा मारत बसल्या. आणि इकडं पाह्या जावा जावा अर्चना भाभी आणि गौरी भाभी यांचं एकच होतं. बाई माझी गाडी जाईन, 4 वाजता ट्रेन आहे आणि शताक्षीची उद्या परीक्षा आहे. अहो म्हटलं भाभी आता जाऊ द्या, 8 वाजता जा, एकदाच आलात, आता कुठं लेकरू म्हटलं. तर शताक्षी पण थोडी रडत होती. आणि त्याच्यानंतर हे पहा माय लेकरं कसे गप्पा मारत बसले इकडं. आणि यांच्या गप्पा छान रंगल्या होत्या. इकडे ह्या जावा जावाच्या गप्पा रंगल्या होत्या आणि ते मी शूट करत होते. म्हणलं यांना परत यांना, कारण की आपण जे बोलतो, आपण जिथं जातो, तर हा क्षण आपण हा कॅमेऱ्यामध्ये कैद केला तर हा आठवणी ह्या जन्मभर राहतात. जरी आपण पुढच्या वर्षी भेटलो नाहीत किंवा हुरडा पार्टीला गेलो नाहीत, पण ह्या आठवणी राहतात. जसं की आपलं वय वाढलं पण हा व्हिडिओ तसाच राहील आणि जे आपण इथं एन्जॉय केलेले आहेत तर ह्या पण मेमरीज तशाच जशाच राहतात. इकडं पहा, हे दोन जावाई आमचे साहेब आणि जगदीश दाजी, मस्त छान यांची सोय आमचे गोविंददादा करत होते छान. आणि तुम्ही म्हणताल बरं हे काय, तर हे त्यांचं नॉनव्हेज होतं आणि ते मला बिलकुल आवडत नाही. मी तर व्हिडिओ पण घेणार नव्हते, पण माझा भाऊ एवढं बिचारा माळकरी असून दाजीची सेवा करतायत म्हणल्यावानी आणि लिंबू वगैरे कापून देऊन आणि ते पण एवढ्या थाटात बघा हे दोन जावाई बसले तर. आणि त्यांना म्हणजे अतिथी देवो भव हे तर असतंच, पण जावयाचा जरा थाट वेगळाच चालतो आहे. आणि तसा माझा नवरा थाट करत नाही, पण केल्याशिवाय राहत बी नाही <laughs> असं म्हणावं लागेल. आणि मस्त म्हणजे त्यांनी त्यांचं एन्जॉय केलं, छानपैकी खात होते दाजी. आणि इकडं आमचा ऋतुराज. आणि आत्ताच बोलले हे बरेचसे जण म्हणतात मॅडम तुम्ही खाता का? नाही, मी खात नाही, फक्त आमच्या घरी आमचे साहेब खातात. आणि आमचा दादा पण खात नाही, बिचारा माळकरी आहे. <laughs> मी पण माळकरी म्हणजे कारण की आम्ही कोणीच खात नाहीत, फक्त ज्ञानेश्वर माऊली खाते आमच्या घरी. आणि एक दोघं दोन भाऊ खातात, एक भाऊ खात नाही, असं आहे. आणि छानपैकी पहा इकडं सुंदीदी पण आली तिकून. सुंदीला म्हणाले तर सुंदीदी पण खात नाही बरं बिचारी, तुम्हाला असं वाटेल तिच्या तब्येतीकडे बघून सुंदीदी खात असेल. ती म्हणाली नाही नाही मी काय खात नाही बाबा, नको म्हणे, त्यांनाच खाऊ घाला. ते म्हणे हां ती ती ऑलरेडी म्हणे खाऊन खाऊन बसलेली आहे. मी लावो बाबा, तिने खरंच आमच्या घरी म्हणजे कोणत्याच मुली खात नाहीत, एखादी सोडली तर. तुम्ही म्हणताल परत अजून व्हिडिओमध्ये पुढं दिसणारे मुली खाणारी आमची, मग तुम्ही म्हणता ना ही तर तुमच्याच घरची मुलगी, मग ही कशी खायली? तर ज्याची त्याची आवड असती असो. आणि इकडे बघा मस्त आहे बच्चे कंपनी पण आनंद घ्यायलेत खाण्याचा, फिरून इकडं तिकडं मस्तपैकी. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही म्हणताल आमच्या घरची कोणी खात नाही का, तर ही भावाची मुलगी आहे अनुष्का, हिने मस्त खाण्याचा आनंद घेतला. हा भावाचा मुलगा आहे शंभू, याने पण छान खात होते. आणि शौर्या खात नाही बरं, शौर्या बसली होती तिथं. आणि शताक्षीला हे म्हणत होते चल खायला, शताक्षी पण म्हणे नको नको, माही पण नाही म्हणे खाल्लं. अशा पद्धतीने बच्चे कंपनीने पण फुल एन्जॉय केला. आणि आमच्या इकडं ऋतुराजचं आणि दाजीचं वगैरे यांचं मस्त जेवण करायचं कामच नाही म्हटल्यावानी यांचं छान पोटभर स्टार्टर झालं. आणि इकडनं आता एकच विचार होता, यांचं खाणं कधी होतं आणि फोटो सेशन कधी करायचं, कारण की आमचे जेवणं झाले आणि सर्वांचे जेवणं झाले, पण हे बघा हे लेकरं जिकडं तिकडं खेळून खेळून दमली ना, आता मोबाईल लागले. आणि हे महिला मंडळ पहा कसं मेकअप करायला लागलं, त्यांना माहितीच नाही मी व्हिडिओ करते. <laughs> हो, सोनीने खाली घेतला पटकन पावडर, शिवानीने तिकडं तोंड केलं, शारदा भाभीला माहीतच नाही, अश्विनी. <laughs> शेतातच चालू झालं मस्त. आणि त्याच्यानंतर मेकअप केल्याच्यानंतर आम्ही आलो फोटो सेशनसाठी आणि छान असं फोटो सेशन झालं. आणि त्याच्यानंतर हे शिवानीचे मिस्टर पण उशिरा आले आणि हे तीन जावाई आणि पलीकडे गोपाळ नाना असे मस्त जेवायला बसले आणि त्यांचं नॉनव्हेजची पार्टी चालू होती, कारण की आम्ही सगळे व्हेजिटेबल महिला जे व्हेज खाणारे अगोदर जेवून निघालोत आणि हे नॉनव्हेजवाले त्यांचं जरा उशिरा झालं. अशा प्रकारे खूप छान आजची हुरडा पार्टी झाली. आमची हुरडा पार्टी आणि यांची मटण पार्टी असं म्हणू. आणि बाकी इथे पण आमच्या दादानी खूप खूप म्हणजे मेहनत घेतली सर्वांना वाढण्यात. आणि ज्ञानू माऊलीनी, ज्ञानेश्वर माऊलीची आणि गोविंददादाची खूप धावपळ होती, हे आण ते आण, अशा पद्धतीने छान असा प्रोग्राम यांनी अरेंज केलता. आणि सर्व पाहुणे मंडळी यांचं खूप छान म्हणजे काय म्हणतात अतिथी देवो भव अशी व्यवस्था छान प्रकारे केली. तर त्यांचे मनापासून धन्यवाद सर्व नातेवाईक ग्रुपकडून. आणि छान वाटलं सर्वांना भेटून आजचे इथं. आणि हे पहा बंधुप्रेम, हे आमचा गोपाळ नाना आणि गोविंददादा हे सख्खे भाऊ येतं. आणि बघा लग्न झालं, दोन दोन लेकरं झाले तरी भावाचं एवढं प्रेम. आणि आमची बहीणबाई निघाली आता, जेवणं वगैरे झालं की जगदीश दाजी गाडीला किक मारली आणि घेऊन गेले. शताक्षी म्हणे आत्याबाई गेल्या आता चला ना, आपली तर गाडी गेली, किती वेळ झालं. म्हणून शताक्षीला थोडंसं इथं हे वाटत होतं, तर आम्ही तिला हसवलं आणि हे म्हणला चला किती वाजता जायचं तितक्या वाजता उशिरा जाऊ, कारण याला खेळायला मजा येऊ लागली. मग साहेब पण निघाले. आणि तुम्हाला असं वाटेल पाठीमागे मी आहे का, मी नाही तर माझी आर्या आहे. साहेब आणि आर्या लवकर निघाले आणि आम्हाला थोडासा उशीर होता. तर आजचा कार्यक्रम छान झाला. राजूभाऊ इकडे आरोही मस्त खात होती, इकडे बाळूदादा आणि भाभी, सचिन भाऊ. तर तुम्हाला आमची फॅमिली कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बच्चे कंपनीचं चालूच होतं खरबुजा आणणं नेणं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.